मावळ या मतदारसंघामध्ये आपण हा मतदारसंघाबद्दल सांगायचं तर अजित पवारांचा या ठिकाणी स्ट्रॉंग होल्ड आहे आणि त्यामुळेच त्यांनी इथे उमेदवार सुद्धा दिलेला आहे. परंतु इथला संभाव्य आमदार कोण आहे आपण जाणून घेऊयात.
तर मावळच्या नागरिकांनी नेमकं कोणाला संभाव्य आमदार ठरवलेलं आहे हे देखील पाहणं तितकंच महत्वाचं आहे. मावळच्या नागरिकांनी Sunil Shelke यांनाच पुन्हा एकदा संधी दिल्याचं दिसतंय. राष्ट्रवादी Ajit Pawar गटाकडून Sunil Shelke हे निवडणुकीच्या रिंगणात होते. Bapu Bhegde यांचं त्यांच्या पुढे मोठं आव्हान होतं. बंडखोर म्हणून Bapu Bhegde हे निवडणुकीच्या रिंगणात होते. Bapu Bhegde यांना सगळ्या पक्षांनी पाठिंबा दिला होता, तरी देखील आपण बघतोय की Sunil Shelke हेच इथं पुन्हा एकदा विजयी होतील असं सध्या तरी दिसतंय. संभाव्य आमदार Sunil Shelke राष्ट्रवादी Ajit Pawar गटाकडून निवडणुकीच्या रिंगणात उतरले होते आणि आता संभाव्य आमदार म्हणून दुसऱ्यांदा Sunil Shelke हे पुन्हा निवडणुकीमध्ये विजयी होतील अशी शक्यता आहे. तर Bapu Bhegde यांना सगळ्या पक्षांनी पाठिंबा देऊन देखील त्यांचा मात्र इथं पराभव होऊ शकतो असं सध्या दिसतंय. मावळचा गड Ajit Pawar यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसनं राखलेला आहे. Sunil Shelke यांच्या विरोधात खुद्द शरद पवार, सुप्रिया सुळे, रोहित पवार सगळ्यांनी झाडून प्रचार केला होता, तरी देखील Sunil Shelke इथं संभाव्य आमदार म्हणून पुढे आलेले आहेत. तर Bapu Bhegde यांचं आव्हान इथं संपुष्टात आलंय.
एकंदरीतच खूपच तगडं असं आव्हान होतं Bapu Bhegde आणि तरी सुद्धा Sunil Shelke यांनी हा गड राखलाय आणि म्हणूनच नेमकी अशी कोणती कारणं आहेत ज्यामुळे Sunil Shelke सगळ्यांवरती भारी पडले जाणून घेऊयात आमचे प्रतिनिधी दिलीप कांबळे यांच्याकडून. दिलीप, काय सांगाल Sunil Shelke यांच्या विजयाची कारणं काय?
या मावळ मतदारसंघात विद्यमान आमदार Sunil Shelke हे तर निवडणुकीला उभे आहेच, मात्र राष्ट्रवादी काँग्रेसचे बंडखोर उमेदवार जे आहे पक्ष ते Bapu Bhegde हेही या उमे-, या मतदारसंघात उभे आहे. हे होत असताना जवळजवळ चार हजार कोटीचा निधी जो आहे तो म-, Sunil Shelke यांनी आणलेला आहे आणि त्यांनी या मावळामध्ये चांगला विकास केलेला आहे. या मावळमध्ये दवाखाने असेल किंवा स्कायवॉक असेल असे मोठे प्रकल्प जे आहे ते सुनील शेळकेंनी या मतदारसंघात आणले आहे. मात्र हे होत असताना याच मावळ मतदारसंघात भाजप असेल किंवा मनसे असेल, उबाठा गट असेल किंवा शरद पवार गट असेल यांनी अपक्ष आमदार उमेदवार जे आहे ते बा-, Bapu Bhegde यांना सपोर्ट केला आहे. त्याच्यामुळे इथे जे आहे चित्र जे आहे जे वेगळं आपल्याला बघायला मिळणार आहे. मात्र हे होत असताना जरी मा-, Sunil शेळकेंनी मोठ्या प्रमाणात निधी आणून इथे विकास केला असेल तरी मावळातील सगळे नेते जे आहे ते बापू भेगडेंच्या पाठीशी उभे आहे. त्याच्यामुळे जमेची बाजू जी आहे ते बा-, Bapu भेगडेंची आहे. इथे विद्यमान, इथे जे माजी राज्यमंत्री बाळा भेगडे यांच्यासह इथले सर्व नेते बापू भेगडेंच्या मागे असल्यामुळे यांची ताकद जे वाढलेली आहे आणि गावागावात त्यांनी सर्व गाव जे आहे ते पिंजून काढलेलं आहे. अख्खा मावळ एरिया आहे तो त्यांनी पिंजून काढला आहे. मा-, हे, त्याच्यामुळे Bapu Bhegde निवडून येण्याची मोठी शक्यता इथे मानल्या जात आहे. दिलीप कांबळे, साम टीव्ही, मावळ.